आणि त्यावेळेला एक एक रुपया वर्गणी काढून मग गणपती बसवा. कोण मोठ्या नोकरीला आहे, मी शेतकरी, तर असं नवीन तरुणाई तिच्याकडेच वळती थोडी.
हम्म, हम्म. हा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय आपल्या ओमकार दादाच्या गावी, म्हणजे दर्शन वगैरे घेतलं सगळं. आता आता आपण आता पॉडकास्ट सुरू करूया आपला. तर चला भेटूया.
तुला पटलं का ते वारीचा विषय?
तर नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव विठ्ठल दानवले.
म्हणजे आता जास्त करून मी प्रश्न तर गणपती विचारणार, बाकी परिसर खूप भारी आहे तुमच्या गावाचा, म्हणजे फिरताना खूप भारी वाटलं, म्हणजे मंडळ वगैरे भारी भारी, माणसं वगैरे सगळे भारी. तर बाकी विचारायचं झालं तर गाव परिसर कसा आहे तुमचा?
आमच्या गावाचा परिसराबद्दल म्हणलं तरी निसर्गाची देणगीच आहे आम्हाला, तेव्हा सगळं स्वच्छ वातावरण आहे, आम्हाला काय कोणाचं म्हणजे असं हे नाही.
हम्म. तर हा मंडळ किती वर्ष झाला आपला?
आता मी लहान होतो तेव्हापासून, म्हणजे मला तरी वाटतं या 80 सालापासून गणपती इथं छोटं मंदिर होतं आमचं, तिथं सगळे लहान लहान मुलं एकत्र यायची, ठेवायची या पोराच्या वयाची, आणि त्यावेळेला एक एक रुपया वर्गणी काढून मग गणपती बसवायचे.
हां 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 हां
सुरुवात केलेली.
हां हां.
सुरुवात झाली तशी, आणि त्याचाच मोठं आता हे आमचं म्हणजे वाढत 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 जाऊन ह्या स्टेपला आलंय आमचं.
आता लहान मुलांची गोष्ट झाली, आता यात सगळ्यात तुमचा जुना मित्र कोण आहे आत्ता तरी सध्या?
आम्ही तरी आता म्हणजे माझं तरी मी वैयक्तिक सांगेल, मी मोठ्या माणसाला मित्र मानतो आणि लहान मुलाला तसं नाही. आम्ही सर्वांशी अगदी म्हणजे जरी मोठा असलो ह्यांच्यापेक्षा वयाने तरी सर्वांशी एकसारखं वागायचा प्रयत्न आम्ही सगळीच करतो, एकटाच मी नाही, आमची सगळं मंडळ.
हां हां. आता हे विचारण्यामागे कारण होतं, कारण की आता लहान मुलांची गोष्ट झाली ना, भरपूर सारे जुन्या गोष्टी किस्से वगैरे आठवतात, बरोबर ना, गोष्टी झालेल्या घडलेल्या. तुमचा असा मंडळा रिलेटेड कुठला किस्सा असेल का?
नाही असं म्हणजे वैयक्तिक असं काय नाही, असं सगळ्यांनी जे बी आहे ते वैयक्तिक कोणी करायचं नाही, सर्वांच्या विचारांनी सर्वांना एखादा विषय घ्यायचं झालं सर्वांना विश्वासात घ्यायचं, त्याचं फायनल करायचं, निरसन करायचं आणि मग तो पुढं करायला सुरुवात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता ह्याच्या मागे मी शिरवळमध्ये एक घेतला होता पॉडकास्ट, तर तिथं काय झालं होतं, त्यांनी सुरुवात केली त्याची म्हणजे अशी म्हणजे खेळता खेळता म्हणजे पोरांनी खेळता खेळता विचार केला की आपला काय म्हणजे बाहेर मंडळ असू शकतं तर आपलं मंडळ का नाही.
हा,
तर तुमच्या मागे काय बॅक स्टोरी होती अशी,
आमचाही तसाच विषय होता.
म्हणजे नक्की काय होतं?
काय नाही, काय नाही, एक आपलं एकत्र संघटना होती त्यावेळेची.
हम्म, हम्म.
त्यावेळेच्या त्या संघटनेमध्ये असंच झालं की मंदिर इथं जुनं होतं विठ्ठल रुक्माईचं, त्या मंदिरात आपला एक गणपती बसवायचा, अशा पद्धतीत आम्ही त्यावेळेस सुरुवात केली.
हां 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 हां.
ते आत्तापर्यंत ह्या रूपात आणलंय आम्ही ते.
हम्म, हम्म. म्हणजे अशी कुठली तरी गोष्ट झाली असेल ना तुमच्याबद्दल, म्हणजे मंडळात म्हणजे काहीतरी असं कुठला तरी किस्सा वगैरे झाला असेल ज्यात म्हणजे काय होईल की म्हणजे एखादा म्हणजे आठवणीचा क्षण कुठला तरी एक चांगला.
असं काय नाही आठवणीचा, काय विषय एवढा होतच नाही.
आठवणीत राहण्यासारखं असं विशेष आमच्याकडून नाही काय,
नाही काय एवढा विषय.
हां हां.
फक्त आम्ही आपलं ठरवलं की कार्यक्रम पहिल्यापासून शेवटपर्यंत
काय रे,
हां हां.
करायचा.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, आमची मुलं अग्रेसिव्ह असतात, त्या तुमची संगीत खुर्ची,
आलो आलो मंदिरात.
हम्म, हम्म.
त्या पैठणीचा कुठला खेळ काय वेगवेगळे
मंडळाचे वेगवेगळे उपक्रम राबवतो
हां हां.
वेगवेगळे उपक्रम राबवायचे.
आपण. हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो,
होम मिनिस्टर
हम्म, हम्म.
होम मिनिस्टर लहान मुलांचा.
सगळ्यात महत्त्वाचा सुवासिनींसाठी मोठा सुवासिनींचा कार्यक्रम हळदी कुंकू केला जातो.
हां हां.
हळदी कुंकाचा
आमच्या
हम्म, हम्म.
कार्यक्रम.
मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व गावातल्या महिला बोलवायचा आणि तो सुवासिनीचा कार्यक्रम हळदी कुंकू करायचा.
हम्म. हां हां.
हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आमचं. कुणाला डावललं जात नाही, काय नाही, प्रत्येकाला घरोघरी जाऊन सांगितलं जातं आणि बोलवून सुवासिनी ज्येष्ठ महिलेच्या हातने उद्घाटन करून तो कार्यक्रम दरवर्षी केला जातो.
हम्म, हम्म. हां हां. हां हां.
त्याच दिवशी महिलांची महाआरती करून घेतो आम्ही.
आता ओमकार मला म्हणला की संध्याकाळी कीर्तनाचा वगैरे कार्यक्रम झाला होता,
असतो ना.
हो.
तर त्यात म्हणजे कीर्तनकार कुठले गावातले असतात की बाहेरून
नाही नाही,
नाही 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 नाही,
कसं?
बाहेरचे.
बाहेरचं
हां हां.
बाहेरचा
एक सुद्धा इथलं नाही.
हां हां.
भजनाचा कार्यक्रम बाहेर.
भजन सुद्धा काल रात्री आमचा शरद साळेकर म्हणून सहकारी आता इथं नाही तो, त्याने एक भोरमधून आणलं होतं,
हां हां. हम्म, हम्म.
ते रात्री भजन छान भजन झालं त्यांचं.
हां हां.
आज तसंच नियोजन आहे, उद्या कीर्तन आहे.
हां हां. तर आता ढोल पथक वगैरे ती परंपरा अजून चालू आहे की नाही गावात?
ढोल नाही, आम्ही मुलांची आवड थोडीशी नवीन तरुणाई
नाही, आमच्या जसं मुलांचे होतं त्या पद्धतीने चेंज होत
हां हां.
तिच्याकडेच वळती थोडीशी,
जातो.
हां हां.
त्यांना खुश ठेवायचं.
बरोबर.
आता ह्या वर्षी तरुणांनीच आमचे हाच आता ऋषिकेश साळेकर विसर्जनचं असं त्यांनी नियोजन केले.
हां हां. हम्म. तर ऋषी दादा, जसं दादा म्हणले की काका म्हणले की असं असं करणार आहे तुम्ही, तर या मागे संकल्पना काय होती अशी नेमकी?
जुन्या परंपरा, आपली जी जुनी परंपरा आहे बाप्पाची, ती जोपासली पाहिजे आपल्याकडे.
हां हां. हम्म, हम्म.
मेन म्हणजे डीजेवर हिंदी गाण्यावर नाचण्यापेक्षा आपल्या ढोल ताशाचे जे मिरवणुकी असतात तेच सगळ्यात आपला हिंदू धर्माचा तर तेच हे, त्याच्यानुसार आपलं ह्या वर्षी आपण ठरवलं की डीजे बंदी आणि ढोल ताशावर विसर्जन करायचं बाप्पाचं चांगल्या प्रकारे.
बरोबर. हां हां. हम्म, हम्म. बरोबर. तर आता मागच्या वर्षीची आपला गणेशोत्सव होता त्यात आणि यात काय फरक वाटतोय तुम्हाला आता?
मागच्या वर्षीच्यापेक्षा ह्यात काय, मागच्या वर्षी कसं जरा डीजेमुळं नाही का पोरांचं हे असतं, त्यामुळे ह्या वर्षी काय म्हणलं जरा त्यातला एक बदलून हा नवीन काहीतरी हे हे धरू आपण, त्या हिशोबाने आम्ही हे चेंजिंग करून यावर्षी ढोल ह्याच्या.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. जुन्या पिढीपासून आता किती वर्ष झाले म्हणजे आपला गणपती साजरा करताय वगैरे असं?
मला आठवतंय आम्ही 80च्या पासून बसवतोय, सुरुवात केली 80ला, पण आता तरी 80 पासून बघा की आता जवळजवळ 45 वर्षे 50 वर्षे व्हायला आली आमच्या गणपती.
बरोबर. हम्म. बरोबर.
मागची पिढी गेली, त्यांनी त्यांच्या हातातून तरुणांच्या हातात दिलं, म्हणजे त्यावेळेला आम्ही तरुण होतो, आमच्याकडून आता पुढच्या पिढीकडे आम्ही देऊन त्यांच्याबरोबर सक्रिय असतो.
हम्म. हां हां. हम्म. बरोबर. हम्म. बाकी तुमचा परिसर एवढा सुंदर आहे. मला वाटतंय महागाई शाळा वगैरे असेल ती जुनी आहे का आत्ता बांधलेली काय?
नाही नाही, शाळाचं इमारती आता त्यांनी
नाही, खूप जुनी, आता ही नवीन बांधलेली आहे.
इमारती नवीन आहे
हा.
सुशोभीकरण आता झालंय, इमारती जुनी आहेत.
हां हां. आणि ओमकार म्हणलात की पाचवीपर्यंत तिथे शाळा आहे आणि इकडे मागं बालवाडी वगैरे आहे तिकडं.
वर इथं अंगणवाडी बालवाडी इथं एक 30-40 फुटाच्या अंतरावर आहे.
हम्म. हां हां. हां हां.
हे जी आहे ती सगळी 5 म्हणजे पहिली ते 7वी असं आहे.
हां हां.
7वीपर्यंत
आणि हायस्कूलचं पाठीमागे आहे आमचं, आणि गावाच्या
हां हां. मग तिकडे दहावीपर्यंत
हो, 10वीपर्यंत.
तिथं दहावी पर्यंत, दहावी पुढे बोरला जावं लागतं.
आणि दहावी पुढे?
जिथे आपल्या म्हणजे पद्धतीने कोण मुंबई पुण्याला जातं, कोण इथं बोरला, पण शक्यतो बोरलाच जातात.
हां हां. हम्म, हम्म. बरोबर.
80% मुलं बोरला जातात.
हो. बाकी तुमचं शिक्षण वगैरे काय?
माझं किती मी बीएड पास आहे, 10वी सुद्धा पास झालो नाही मी.
<laughs> नाही, आमच्या आजोबा तर म्हणतात की त्यावेळेस आठवी शिकली म्हणजे तरी आता BA झाल्यासारखं आहे.
आता मी माझा वैयक्तिक वेल सेटल आहे, गावालाच असतो, ST driver आहे मी.
हम्म. हम्म, हम्म. हां हां.
माझे सगळे सहकारी सुद्धा आपल्या वेगवेगळ्या, हे सोनार काम करतात, हे त्याच्या पद्धतीने वेगळा, त्या मामांचे आमच्या बैल येतं शेती करतात.
हां हां. हम्म.
असं कोण मोठ्या नोकरीला आहे मी शेतकरी इथं, असं दुजा भाव नाही, सगळे समान आपलं खेळ 5-7 दिवस आपलं अशी मजाकमध्ये सगळं नियोजनबद्ध तरुणाईचं असतं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
आम्ही त्याला सहकार्य करतो, आम्ही नसतो ह्याच्यात, तरुणाई सगळी असते आमची.
बरोबर. हम्म.
सर्वांनी एकत्र यावं, चांगलं कुठलं तरी कार्य घडावं यासाठी हे स्थापन केलं, चालू केलं.
हम्म. बरोबर.
आणि ते बाप्पा स्थापन केलं या सगळ्या गोष्टीसाठी, पण त्याची सेवा घडत गेली आणि ते वाढत गेलं.
हम्म, हम्म.
आतापर्यंत ते छोटंसं काय म्हणतात त्याला, वृक्ष लावला होता, त्याचा हात हा वटवृक्ष परिणत.
हम्म, हम्म. वटवृक्ष झालाय.
आमचा तसा सध्याचा अध्यक्ष आहे मंडळाचा.
हां हां.
आणि हे काय म्हणजे सर्वच जण म्हणजे आता जे इथं आहे ते निम्म्याच्या कमी पेक्षा आहेत. अजून भरपूर येतं, ते अजून
हम्म, हम्म.
आमची
बाहेर
हां हां.
टोटल आमची सभासद संख्या म्हणजे मंडळाची
येतं, ते भरपूर मोठे
हां हां.
40 आहे.
40-42 आहे, पण ती 40-42 नसून 150 पोरं एकत्र असतात आमची सगळी.
हम्म. बरोबर. हो.
आणि प्रत्येक कार्यक्रम हा म्हणजे प्रत्येक जण जीव तोडून काम करतो असतो, त्याच्यामुळे आतापर्यंत हे इथपर्यंत आलेलं आहे.
हो, बरोबर. आता भरपूर असं झालं की गावाकडून जी पिढी आहे ती शहराकडे वळतीये, तर तुम्हाला त्या बाबतीत काय संदेश वगैरे द्यायचा आहे का?
पर्यायच नाही, गावाकडं काय आहे आमच्याकडे, शहराकडे जावंच लागतंय प्रत्येकाला नोकरीनिमित्त.
हम्म.
इथं चालण्यासारखं एकदा भात आमच्याकडं जास्त पाऊस असतो, त्यामुळं फक्त आमचं हुकमी पीक भात.
हो, बरोबर. बरोबर.
एकदा भात शेती हा विषय संपला की 12 महिने लोक रिकामे असतात.
हो.
मग इथं काय त्याच्यावर रोजीरोटी उदरनिर्वाह होऊ शकत नाही.
बरोबर. तर तुम्हाला जर सांगायचं झालं तर नवीन पिढीला तुम्हाला काय उद्देश देता येईल म्हणजे तुमच्याकडून?
नवीन पिढीला मी सांगेल किती मोठे व्हा, फक्त जमिनीला आपल्या जागेला विसरू नका.
बरोबर. कारण की कसं बरोबर.
जिथं आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी ही नोकरीची झाली, खूप मोठे व्हा, आमच्या तर त्यांना शुभेच्छा आहेतच, पण कर्मभूमी जन्मभूमीला विसरू नका एवढंच सांगेल तरुणाईला, बाकी नाही.
बरोबर. हो. बरोबर. हम्म. बरोबर. बाकी जसं तुम्ही म्हणला की तुम्ही ड्रायव्हर ST वरती वगैरे, तर मला पण माझा छंद आहे असा फिरण्याचा वगैरे.
हां हां,
तुमचा एखादा अनुभव वगैरे असेल ना म्हणजे बाहेरचा घडलेला, की म्हणजे फिरता फिरता असं असं एक जण गाठ पडला वगैरे, असं काहीतरी असणारच ना थोडेफार.
कुठला नाही तसं माझ्याकडून नाही, म्हणजे माझ्या ह्याच्यात तसं नाही कधी. फक्त मुंबई मार्गावर नोकरी करत असताना, ड्युटी करत असताना ट्रॅफिक जाम एवढंच, बाकी असं आपत्कालीन काय माझ्यासमोर नाही कधी काय घडलेलं नाही.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
तसं सुदैव आहे आमचं म्हणायचं, आम्ही कुठं अडकलो नाही आणि काय नाही.
हम्म. <laughs>
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हमें है कसम तुमसे।